नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि आपण ब्लाऊज शिवणार. तर 30 छातीचा हा ब्लाऊज आहे आणि त्याच्यातून आपल्याला साडी पाहायला भेटेल. अशा पद्धतीने ही साडी आहे, खूप सुंदर साडी. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे छोटा ब्लाऊज आहे, 30 छातीचा ब्लाऊज आहे आणि उंची पण कमी आहे. तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो उंची कमी असल्यावर किंवा चेस्टमध्ये कमी असल्यावर कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग केली पाहिजे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते, लग्नाचे ब्लाऊज, हळदीचा ब्लाऊज होता आणि हा लग्नासाठी होता. तर हळदीचा ब्लाऊज आपण कटोरी शिवणार आहोत आणि हा प्रिन्सेसमध्ये शिवणार आहोत. तर दोन्ही व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा. तर बघूयात आपण अगोदर प्रिन्सेस ब्लाऊज. हे अस्तर होतं, अगोदर मी याला प्रेस करून घेतले. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण उंची टाकू. आता उंची टाकून घ्यायची, कमी जास्त जर काही वाटलं कडेला तर आपण कट करू शकतो. तर आपल्याला उंची घ्यायची 13.5 इंच, म्हणजे ब्लाऊज शिवून 12.5 इंचावर बरोबर होऊन जातो. याच्यामध्ये पण तुम्हाला अजून उंची कमी करायची असेल तर तुम्ही 12.5 इंचापर्यंत घेऊ शकता. आता शोल्डर घेतले मी 5 इंच, नीट लक्षात घ्या. तसंच मोंड्यासाठी पण मी 5 इंचच घेतले, कारण परफेक्ट असं ब्लाऊज बसून जातो. 30 छातीचा ब्लाऊज आहे तर 7.5 चौथा भाग येतो. पुन्हा एकदा आपण चेक करू. 7.5 हा चौथा भाग येतो. त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच हे लूज ठेवण्यासाठी लागतं. 1.5 इंच आपण पाठीमागच्या भागासाठी कट करूया, सॉरी आखून घेऊ. आपण हा मोंडाला आकार देऊन घ्यायचा आहे. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला 2 इंच. आता पाठीमागचा भाग आहे तर आपण पाठीमागचा गळा घेऊया 9 इंच. कस्टमरचा गोलच गळा आहे त्याच्यामुळे मग आपण 9 इंच घेऊ. आणि खालच्या साईडला आपण 2.5 घेतले, वर 2 घेतले, तर खालच्या बाजूला आपण 2.5 इंच घेतले. साध्या पद्धतीने याचा गळा आहे, गोल गळा. तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीचा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकतात. कंबर आहे 27, 27चा आपल्याला काढायचा आहे चौथा भाग.
13.5 दुसरा भाग येतो, चौथा भाग निघतो. जवळजवळ 7 इंच जरी धरलं तरी चालतं, एक लाईन कमी आहे. आणि याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच आपला पाठीचा टक्स जातो आणि 1.5 इंच आपले शिलाई मार्जिन राहून जाते. अशा पद्धतीने झाला हा पाठीचा भाग काढून. तर आता आपण करणार आहोत याची कटिंग. एकदम परफेक्ट बसणारा हा ब्लाऊज आहे, कुठेही कमी जास्त काहीच होणार नाही. खूप सुंदर याची फिनिशिंग येते, कारण मी तेच छातीचे पण अगोदर कटिंग टाकलेली, तुम्ही जाऊन बघा. आता आपल्याला हाच कपडा असा ठेवायचा आहे. आता ही खुली बाजू आहे, तर जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागतं हुक लुक जोडण्यासाठी तर मी तेवढा सोडून देते. त्याच्यानंतर मी हा कपडा इथं टाकते आणि पूर्ण मग आहे तसंच आपल्याला कट करायचं आहे. हे बघा, आता जेवढं आहे त्याच्यावरच मी ठेवून घेतले. आता आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मोंड्यासाठी जो आपला 1 इंच आहे याच्यावर आपल्याला पॉईंट देऊन अर्धा इंच पाठीमागं घ्यायचं आहे. हा 1.5 इंचाचा आकार आणि हा 1 इंचाचा आकार तुम्ही बघू शकतात, 1 इंचावर आकार आलाय. आता आपल्याला घ्यायचा आहे समोरचा गळा, तर 6.5चा समोरचा गळा घ्यायचा आहे, 6 इंच शिवून होतो अशा पद्धतीने. आता आपण प्रिन्सेससाठी पॉईंट द्यायचा आहे. 3.25 इंच घेतलं किंवा 3 इंच जरी घेतलं तरी पण चालतंय. वरून टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला 10 इंचावर, 9.75 इंचावर घेतला तरी पण चालतंय. आता ही लाईन आपल्याला वरती घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला, 1 इंच आपल्याला उंचीमध्ये जास्त घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो तर त्यावेळेला उंचीमध्ये आपल्याला 1 किंवा 0.75 इंच घेतला तरी पण चालतंय. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते. आता आपल्याला इथं प्रिन्सेससाठी आकार द्यायचा आहे, तर आपण 1.5 इंचाच घेऊ, जास्त घ्यायचं नाही, कारण हा 30 छातीचाच ब्लाऊज आहे. तेवढंच 1.5 इंच आपण याच्या बाहेर घ्यायचं आहे. जे आपण 1.5 इंच इथं माप घेतलं तेच आपण बाहेर घेतलं आहे. आता आपल्याला हे तिरकी लाईन आखून घ्यायची, कारण आपल्याला अर्धा इंच नॉर्मल आपण बाहेर आलो. ज्यावेळेस हा टक्स इथं जोडला जातो, कपडा इथं एवढा कमी होतो, हाच भरून काढण्यासाठी आपण इथं बाहेर घेतलाय. तर आता मी ह्या लाईनपासून ह्या पॉईंटपर्यंत जोडून घेणार. जोडल्याच्या नंतर आपल्याला प्रिन्सेससाठी आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने आकार देऊन झालाय. तर बघा किती सिंपल पद्धतीने आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकतो. तर आता मी हा कपडा याच्यामध्ये धरणार, कारण मी हा हुक लुकसाठी आपण जे शिवण्यामध्ये जेवढं गुंतवतो तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. आणि तुम्ही याच्यापेक्षा कमी जर वापरत असाल शिवण्यासाठी तर याच्यातून तुम्ही कमी करा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. तर मी हे तिरकी लाईन इथपासून इथपर्यंत घेतली. आता ही लाईन आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत घ्यायची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी ब्लाऊज कटिंग पण तुम्हाला लगेच दाखवणार. मी पुन्हा एकदा सांगते, माझे सगळे कामं कस्टमरच्या कामावरच मी तुम्हाला दाखवते. पेपर कटिंगपेक्षा मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसे करायची जास्त माझं तेच काम चालू आहे, तर मी तुम्हाला डायरेक्ट मी कस्टमरच्या याच्यावरच शेअर करते. तर तुमच्या काही कमेंट असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल का तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते किंवा माझ्या कोणत्या कामाची पद्धत तुम्हाला आवडते, कोणतं काम तुम्हाला पाहायला आवडेल, तर अशा पद्धतीनेच कमेंट करा. तर बघा अशा पद्धतीने हा 30 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज झालाय. बघा अशा पद्धतीने हा 30 छातीचा ब्लाऊज झालाय. तर आपण लगेच बघणार आहोत पाठीचा भाग जो आपला राहिलाय कट करायचा तो, तर याचा गळा आपण लगेच कट करून घेऊया. तर याला फक्त गळ्याला लेस लावायची आणि लटकन असल्यामुळं मग जास्त काहीच हे नाही, आपण डिझाईन काढली नाही त्याला. आता मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्याला बाही कशी कट करायची, तर मी शक्यतो व्हिडिओ हा तुम्हाला पूर्णच टाकते बाहीपासून. तर आपल्याला अगोदर मोंड्याचं माप घ्यावं लागतं, त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करावं लागतं. 7 इंचाचा मोंढा आहे, 8.5ची आपल्याला घडी पाहिजे. घडी थोडी मोठी असली तरी पण चालते, काही अडचण येत नाही. बघा 8.5 इंचाची घडी आहे. आता बाही आहे 8.5ची, तर आपण घेऊया 9.5 इंच. अस्तरचा ब्लाऊज असल्यावर आपल्याला 1 इंच जास्त घ्यावं लागतं, बिना अस्तरचा असल्यावर आपल्याला 1.5 इंच जास्त घ्यावं लागतं. खाली मी उतरले 3 इंच. 3 इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे 4.5 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली.
आणि आता आपण याची कटिंग करू. तर बघा इथं आपण एक टच दिलाय. आता याला आपण अस्तरला आपण जॉईंट नाही जोडलं तरी पण चालते. तर ते कसं नाही जोडलं तर चालतंय ते पण मी तुम्हाला सांगते. का आता हा कमी जॉईंट याला नाही दिला तरी पण चालेल. मग आपण हे मेन फॅब्रिकमध्ये आपण याला कवर करायचं आहे. तर हा आहे ब्लाऊज पीस. तर याच्यासाठी याला डिझाईन आली तर आपण उलटी सुईची बाजू याची बघून घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला कटिंग करायची. तर कधी पण अशा कपड्याला पण आपण प्रेस केलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगते का अस्तरला का जॉईंट द्यायचं नाही. आपण आता हे जर आपण परफेक्ट जर बाही कट केली एकदम तर आपण फिटिंगमध्ये हा कपडा कवर करू शकतो ज्यावेळेस आपल्याला शिवायचं आहे. मग आपल्याला कट करताना ही बाही जे मेन कपड्यावर आहे ती एकदम आपल्याला परफेक्ट अशी कट करायची किंवा शिवून झाल्याच्या नंतर दोन्ही बाही आपल्याला चेक केली तरी पण चालते. तर अशा पद्धतीने मी कटिंग केली याची. आता आपण काढूया पाठीचा भाग. तर कधी पण पाठीचा भाग काढताना आपण बंद बाजूने काढायचा आहे. तर मी थोडंसं जागा सोडते इथं, ते कशासाठी का मी आपण जे नंतर पाठीला पट्टी जोडतो तर मी ते जोडणार नाही वेगळी. तर हे शिवून झाल्याच्या नंतर मी हीच पट्टी इथं मुडपणार आणि त्याच्यामध्येच मी कवर करून घेणार. तर अशा पद्धतीने आपण याची आता कटिंग करू. तर काठ जरी नसन आणि वेगळा जरी कपडा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने पण कटिंग करू शकतात. अर्धा पावणेचं आपल्याला खाली ठेवायचं आहे कपडा जास्त आणि त्याच्यानंतर आपल्याला कटिंग करायची. हा झाला आपला पाठीचा भाग तयार. खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस ब्लाऊजची, अजिबात अवघड काहीच नाही. जेवढं कटिंग करतात तेवढं आपल्याला सोपं जातं. पेपर कटिंग जे नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगते, पेपर कटिंग जास्त करा, म्हणजे भरपूर सारी मदत होऊन जाते आपल्याला. लहान मोठा जरी ब्लाऊज असला तरी पण आपल्याला सोपं वाटतं, काहीच अवघड वाटत नाही.
जसं कपडा ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला कपडा ठेवून कट करायचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ हा प्रिन्सेस ब्लाऊज पूर्ण कट झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, माझं अजून एक चॅनल आहे वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने, तर त्या चॅनलला पण जाऊन बघा, कारण त्याच्यावर पण मी भरपूर सारे व्हिडिओ कटिंगचे टाकलेले आहेत. त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, कारण माझं काम दोन्ही चॅनलवर तेवढंच चालतंय. अशा पद्धतीने झाली ही ब्लाऊज कटिंग. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.